नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील परिते गावामध्ये घेऊन निघालेलो आहे. कोल्हापूरपासून तीस किलोमीटर अंतर प्रवास करून आल्यानंतर परिते गावाच्या वरती असलेल्या सह्याद्री पठाराच्या वरती आज आपल्याला जायचं आहे. वरती जाण्यासाठी आपल्याला अनेक पायऱ्या चढून पायवाटेने डोंगर चढून वरती जावं लागतं आणि वरती पोचल्यानंतर आपल्याला दोन देवांची दर्शने होतात. सर्वात पहिले म्हणजे घाटमाई देवीचे दर्शन होते. अखंड काळ्या पाषाणामध्ये बनवलेली देवीची मूर्ती आणि देवीच्या चारी बाजूने मोठमोठे दगड आहेत. दगडाच्या सानिध्यामध्ये हे प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. देवी नवसाला देखील पावते. देवीचे दर्शन घेऊन पठारावरून चालत चालत पुढे गेल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाचे असे प्राचीन मंदिर बघायला मिळते जे पूर्णतः काळ्या दगडामध्ये बनवलेलं आहे. प्राचीन नंदी बघून जेव्हा आपण शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला शंभू महादेवाची प्राचीन पिंड देखील बघायला मिळते. सह्याद्री पठाराच्या वरती ही दोन्ही मंदिरे असल्यामुळे आपल्याला निसर्गाचा छान अनुभव देखील अनुभवायला मिळतो. डोंगर चढत असताना थकवा खूप जाणवतो, घाम येतो, पण डोंगरावरती गेल्यानंतर एवढी गार हवा सुटते आणि ती हवा जेव्हा आपल्या शरीराला टच करून जाते तेव्हा सर्व थकवा निघून जातो आणि माणूस एकदम आनंदी आणि फ्रेश होतो. माणसाला किती थकवा असू दे, किती टेन्शन असू दे, या सह्याद्री पठारावरती येऊन देवाचे दर्शन घेतल्यानंतर सर्व थकवा, टेन्शन दूर होतं आणि माणूस आनंदी होतो. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत परिते गावाच्या वरती असलेल्या सह्याद्री पठारावरती पोहोचा. तिथे जाऊन घाटमाई देवीचे दर्शन घ्या आणि शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर बघून शंभू महादेवाचं देखील दर्शन घ्या आणि हर हर महादेव म्हणून शंभू महादेवाचा जय जयकार करा. हा मार्ग परिते गावामधून वरती येतो. वरती आल्यानंतर या ठिकाणी मराठी शाळा आहे. मराठी शाळेच्या वरती आम्ही गाडी पार्क केली आणि इथून आपल्याला आता पायऱ्या चढत वरती जावं लागणार आहे. बघू शकता तुम्ही, वरती जाण्यासाठी आपल्याला भरपूर पायऱ्या चढाव्या लागणार आहेत. आमच्या घरातली सर्व मंडळी पायऱ्या चढून वरती गेलेले आहेत. त्यांच्या मागून आता मी पुढे निघालेलो आहे. दुपारची वेळ असल्यामुळे ऊन भरपूर लागत आहे, पण देवीचे दर्शन घ्यायचे असल्यामुळे मनामध्ये आनंद झालेला आहे. बघा, या ठिकाणी निलगिरीची उंच झाडे देखील आहेत आणि हवा सुटल्यामुळे उन्हाचा काही जास्त परिणाम होत नाही. आता आपण ह्या राहिलेल्या पायऱ्या चढून वरती जाऊया आणि मंदिरापर्यंत जाण्यासाठी आणखी किती पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतील हे बघूया. दोनशे पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला या पायवाटेने आणखी पुढे जावं लागतं. आमच्या घरातील सर्व मंडळी या ठिकाणी आराम करत आहेत, कारण त्यांना चालण्याची बिलकुल सवय नाही. म्हणजे नॉर्मल रोडला चालतात, पण या ठिकाणी डोंगरावरून चालत जायचं आहे. बघा, चालून थकलेले आहेत. आमचे मेहुणे पाठीमागून येत आहेत. आता आम्ही सर्व मिळून या पायवाटेने चालत चालत पुढे जाणार आहे आणि आणखी डोंगर आहे, तो डोंगर चढून वरती जाऊन तुम्हाला फायनली ते मंदिर दाखवणार आहे. तो मंदिर परिसर कसा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला कोणकोणत्या देवांची दर्शन होतात हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला ही पायवाट दिसत असेल. या पायवाटेने चालत पुढे गेल्यानंतर समोर आणखी एक लहान डोंगर तुम्हाला दिसत असेल. त्याच डोंगरावरती देवीचे मंदिर आहे आणि या मंदिरापासून थोड्या अंतरावर महादेवाचे प्राचीन मंदिर देखील आहे. ते मंदिर इथून दिसत नाही. आपल्याला देवीचे दर्शन घेतल्यानंतर त्या मंदिराचा देखील शोध लावायचा आहे. ते मंदिर कुठं आहे आणि तिथंपर्यंत जाण्यासाठी आपल्याला कोणत्या रस्त्याचा उपयोग करावा लागेल हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे. हे सर्व डोंगर तुम्हाला सोनेरी रंगाचे दिसत असतील, कारण डोंगरावरले गवत आता कापलेले आहे आणि गवताच्या दांड्यावरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर सूर्याचा प्रकाश चमकतो, त्यामुळे हे सर्व डोंगर सोनेरी कलरचे दिसतात. बघा, हवा जोरदार सुटलेली आहे आणि माझा परिवार मागून चालत येत आहे. आपल्याला या ठिकाणी आणखी पायऱ्या चढाव्या लागतात. या पायऱ्या चढून आता आपण वरती जाऊया आणि देवीच्या परिसरामध्ये, देवीच्या मंदिर परिसरामध्ये प्रवेश करूया. या ठिकाणी तुम्हाला हे झाड दिसत असेल. या झाडाला बघितल्यानंतर तुम्हाला असे वाटेल की हे झाड म्हणजे हे जंगली झाड ॲलोवेरा सारखे आहे. बघा, पण हा ॲलोवेरा नसून हे जंगली कोणतं तरी झाड आहे, पण हे औषधी झाड आहे. यांच्या पानामध्ये भरपूर रस असतो. त्याचा उपयोग कशासाठी केला जातो?
ह्याचा अनुभव आपल्याला नाही. आता आपण ह्या पायऱ्या चढायला सुरुवात करत आहे. माझा मुलगा मंदिराजवळ पोहोचलेला आहे, कारण त्याला अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली मंदिरे आणि डोंगर चढायला खूप मजा येते. या मंदिरामध्ये मी अगोदर कधीही आलेलो नाही. सर्वप्रथम देवीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सहपरिवार मंदिरामध्ये आता जाणार आहे आणि देवीचे दर्शन घेऊन तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. आणि हे मंदिर किती जुने आहे आणि तिथल्या मूर्त्या किती प्राचीन आहेत हे देखील आपल्याला बघायचं आहे. आणि आता आम्ही फायनली मंदिर परिसरामध्ये प्रवेश करत आहे. बाळा चप्पल खाली काढ. आणि आता आम्ही मंदिर परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि देवीच्या मागे या दगडावरती सुंदर चित्रकला देखील केलेली आहे. बघा, आपण सर्वप्रथम मंदिराची एक प्रदक्षिणा घालूया. मागे पण या ठिकाणी एका वाघाची चित्रकला केलेली आहे आणि देवी उंच डोंगराच्या वरती विराजमान झालेले आहे. बघा, या ठिकाणी भरपूर मोठे दगड आहेत आणि या दगडाच्या खाली आई विठलाई देवीची प्राचीन मूर्ती देखील आपल्याला बघायला मिळते. ओम नमः शिवाय. देवीचे दर्शन घ्या. सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि विठलाई देवीपासून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घाटमाई देवीचे दर्शन होते. बघा, या ठिकाणी घाटमाई देवीचे दर्शन घ्या. आम्ही दर्शन घेत आहे आणि देवीच्या दोन्ही साईडला सुंदर चित्रकला देखील केलेली आहे. डोंगराच्या वरती हे मंदिर असल्यामुळे या ठिकाणी जोरदार हवा सुटलेली आहे. खालून येताना थकवा जाणवतो, पण वरती आल्यानंतर हवा जेव्हा आपल्या शरीरात टच होते तेव्हा सर्व थकवा दूर होतो. आमच्या घरातील अर्धी मंडळी वरती आलेले आहेत आणि आमची दोन माणसे या पायऱ्या चढायला थोडा प्रॉब्लेम खडा करत आहेत. आणि फायनली दोघे जण, आमची मामी आणि माझी फॅमिली या पायऱ्या चढून आता वरती आलेले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही आता दर्शन घेणार आहे. आणि या मंदिराच्या जवळच एक महादेवाचं मंदिर देखील आहे. ते मंदिर आता शोधून मी तुम्हाला त्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाचे दर्शन देखील घडवून आणणार आहे. देवीचे दर्शन आता आम्ही घेतलेलं आहे.
इथून पुढे महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला ह्या डोंगराच्या वरून एक पायवाट आहे, त्या पायवाटेने चालत पुढे जावं लागणार आहे. देवाच्या दरबारामध्ये कधीही चालत आल्यानंतर वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये कुठेही महादेवाचे मंदिर असो किंवा देवींची मंदिरे असो, डोंगराच्या वरतीच असतात. आणि ह्या डोंगरावरून आपल्याला चालत पुढे एक लहान डोंगर आहे, त्या डोंगरावरती जावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला ह्या डोंगराच्या एका साईडने चालत चालत पुढे जावं लागणार आहे. आणि खालचा व्ह्यू बघा, खाली हे परिते गाव आहे. या गावाची सुरुवात इथून होते आणि पुढे गावाच्या मधून एक रोड देखील राधानगरीच्या दिशेने जातो. म्हणजे हा रोड कोल्हापूरवरून येतो आणि राधानगरीच्या दिशेने जातो. आता आपण या वाटेने चालत त्या मंदिराजवळ पोहोचूया आणि शंभू महादेवाचं प्राचीन मंदिर बघूया आणि तिथे असलेल्या प्राचीन मूर्त्या देखील बघूया. ह्या पायवाटेने आमच्या घरातील माणसे आता पुढे येत आहेत. आम्ही आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही इथला परिसर कसा आहे. आणि या ठिकाणी आम्हाला एक वेगळे झाड दिसले. त्या झाडाला भगव्या कलरची फुले आलेली आहेत आणि वरती शेंगा पण लागलेल्या आहेत. बघा, हे निसर्गामध्ये उगवलेलं कोणतं झाड आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मला या झाडाचे नाव काही माहीत नाही. आणि आणखी पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकत्रित झालेले दगड बघायला मिळतात. या दगडांच्या सानिध्यामध्ये आपल्याला महादेवाचे प्राचीन मंदिर बघायला मिळते. आणि दगडामधून ही काटेरी झाडे उगवलेली आहेत. यांना बघितल्यानंतर आपल्याला ड्रॅगन फुलांना किंवा ड्रॅगन फळांना बघितल्यासारखा अनुभव होतो. पण या झाडाचं नाव आहे निवडुंग. बघा, निवडुंगाची ही वनस्पती आहे, काटेरी वनस्पती आहे. आणि आणखी वरती चढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्राचीन मंदिर बघायला मिळते असे गावातील माणसे सांगतात. पण मंदिर या ठिकाणी कुठे आहे हे काय आपल्याला माहीत नाही, ते आता आपण बघूया. वरती जर आलो पण मंदिर आम्हाला कुठेही दिसलेलं नाही. तर मंदिर कुठे आहे हे बघावं लागणार आहे. बघा, या ठिकाणी अनेक भरपूर मोठे दगड आहेत. ह्या दगडांपासून पुढे आल्यानंतर आपल्याला हे मंदिर बघायला मिळते. बघा, डोंगराच्या एका कोण्यावर असल्यामुळे मंदिर दुरून दिसत नाही. आणि या ठिकाणी आता भक्तांच्या सुविधासाठी रोड पण बनवलेला आहे, त्यामुळे भक्त मंडळी फोर व्हीलर घेऊन किंवा टू व्हीलर घेऊन वरती येऊ शकतात. पूर्वी वरती येण्यासाठी पायवाटच होती, पण आता सर्व सुविधा केलेल्या आहेत. मंदिर परिसरामधून मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शंभू महादेवाचा नंदी बघायला मिळतो. काळ्या पाषाणामध्ये बनवलेला हा नंदी महादेवाच्या समोर उभा आहे, म्हणजे बसलेला आहे. नंदीचे दर्शन घ्या. मी दर्शन घेतलेलं आहे. हर हर महादेव, सांब सदाशिव. आणि नंदीच्या समोर या ठिकाणी एक लहान चौकट आहे. या चौकटीच्या वरती गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. एका साईडला नागदेवता आहेत, त्यानंतर हनुमंताची मूर्ती आहे. या साईडला अजून देवांच्या मूर्त्या दगडामध्ये खोदलेल्या आहेत. आणि गणपतीच्या खाली या ठिकाणी महादेवाची लहान पिंड देखील खोदलेली आहे. ह्या मंदिराचे बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे आणि हे दगड एकावर एक कसे रचलेले आहेत तुम्ही बघू शकता. मंदिराचा कळस मी तुम्हाला महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर दाखवणार आहे. मी आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर महादेवाची प्राचीन पिंड बघायला मिळते. ही पिंड कोणत्या शतकातील आहे हे आपल्याला माहित नाही, पण खूप प्राचीन आहे. तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या. ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आणि मंदिराचे बांधकाम आतमधून कसे केलेले आहे हे देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा, दगड एकावर एक कसे रचलेले आहेत. दगडावरील नक्षीकला अतिशय सुंदर आहे. मंदिरामध्ये आतमध्ये जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही, देवाचे बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. आता मी हे मंदिर तुम्हाला बाहेरून दाखवतो कसे आहे. त्यासाठी आपल्याला मंदिराच्या एका साईडवरून मंदिराचे बांधकाम बघावे लागेल. आता भक्तांच्या सुविधासाठी या ठिकाणी शेड देखील घातलेला आहे. आता आपण मंदिराच्या मागे जाऊन आणखी एक मंदिराच्या मागे लहान मंदिर आहे ते बघूया. बघा या ठिकाणी आपल्याला हे दुसरे लहान मंदिर बघायला मिळते आणि मंदिराचा कळस पूर्णतः दगडामध्ये बनवलेला आहे, म्हणजे खालून वरती मंदिर दगडामध्ये बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी हे लहान मंदिर आहे, या मंदिराच्या आतमध्ये शंभू महादेवाची पिंड आपल्याला बघायला मिळते. मी तुम्हाला दर्शन घडवून आणतो. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि वरती देवाच्या पादुका देखील आहेत आणि हे मंदिर देखील दगडामध्ये बांधलेलं आहे. बघा, ओम नमः शिवाय. इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे. डोंगराच्या वरती हे मंदिर असल्यामुळे आपल्याला निसर्गाच्या सानिध्याचा सुंदर अनुभव अनुभवायला मिळतो. आता ह्या मंदिराकडे येण्यासाठी दोन मार्ग आपल्याला बघायला मिळाले. एक घाटमाई मंदिरापासून पुढे डोंगराच्या वरून आपल्याला चालत यावं लागतं आणि दुसरा मार्ग इथून आहे. बघा, या पायऱ्या तुम्हाला दिसत असतील, या पायऱ्या अशाच खाली जातात आणि खाली आणखी एक कोणतं तरी गाव आहे, त्या गावामधून वरती येतात. मंदिर परिसरामध्ये हे चाफ्याचं किती सुंदर झाड देखील आपल्याला बघायला मिळते. चाफ्याला सध्या फुले देखील लागलेले आहेत. या ठिकाणी चाफ्याची दोन सुंदर झाडे बघायला मिळतात आणि एक शिवरीचे झाड देखील आहे, त्याला लाल आणि सुंदर फुले देखील लागलेले आहेत. महादेवाचं आम्ही दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. या ठिकाणी आम्हाला एक शंख बघायला मिळाला. आता महादेवाच्या दरबारामध्ये शंख वाजवून महादेवाला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. हर हर महादेव. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेल्या परिते गावाच्या वरती असलेल्या सह्याद्री डोंगराच्या वरती घेऊन आलो. डोंगरावर असलेले घाटमाई देवीचे मंदिर दाखवले, देवीचे दर्शन देखील घडवून आणले आणि देवीची अखंड पाषाणामध्ये बनवलेली मूर्ती देखील दाखवली. आणि देवीचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर शंभू महादेवाचं प्राचीन मंदिर दाखवलं, शंभू महादेवाची प्राचीन पिंड दाखवली आणि दर्शन देखील घडवून आणलं. महादेवाच्या दरबारामध्ये शंख वाजवल्यामुळे मनाला शांती मिळाली आणि मन एकदम प्रसन्न झालं. तुम्ही देखील वेळात वेळ काढून अशा डोंगरावरती येऊन देवांचे दर्शन घ्या.
सहपरिवार या या डोंगरावर बसा, मग बघा तुमचं मन किती आनंदी आणि आनंदाने झुमून जात आहे. अशा निसर्गामध्ये आल्यानंतर मनाला खूप छान वाटतं. आज मी तुम्हाला या ठिकाणी येऊन हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.